आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कुसुंबा-दोंडाईचा राष्ट्रीय महामार्गाचे लामकानी येथे खासदार डॉक्टर भामरे यांच्या हस्ते भूमिपूजन. केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री तथा लोकसभेच्या धुळे मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे मालेगाव ते दोंडाईचा या राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ एच अंतर्गत कुसुंबा ते दोंडाईचा या महामार्गाच्या दुसऱ्या टप्प्यातील कामाचे भूमिपूजन रविवारी सकाळी दहाला लामकानी, तालुका धुळे येथे झाले. या राष्ट्रीय महामार्गाच्या कुसुंबा ते मालेगाव या पहिल्या टप्प्याचे काम यापूर्वीच पूर्णत्वास आले असून रविवारी खासदार डॉक्टर भामरे यांच्या हस्ते दुसऱ्या टप्प्यातील कामाचे भूमिपूजन झाले. खासदार डॉक्टर भामरे यांच्या सततच्या पाठपुराव्याने व केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या सहकार्याने धुळे जिल्ह्यात नवीन चार महामार्ग राष्ट्रीय महामार्ग जाहीर झाले होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
पण ज्यांची नुकतीच जिल्हा परिषद अध्यक्षपदी निवड झाली ते आमच्या सुनबाई आदरणीय धरतीताई देवरे. त्याचप्रमाणे या लोकसभेचं तिकीट कोणाला द्यायचं याचे सगळे अधिकार लोकसभा समन्वयकाला आहेत. अध्यक्ष आदरणीय नारायण भाऊसाहेब जाधव सर, आमचे मित्र आदरणीय बापूसाहेब, संग्राम आबा, आशुतोष पाटील, सुधीर जाधव साहेब, युवा नेतृत्व राम बदाने, भाऊसाहेब देसले, उत्कर्ष भैया. महामार्ग आहे याची जरा पार्श्वभूमी सांगतो. महामार्ग एन एच आय आणि M S R D C या बैठकीमध्ये फक्त तीनच महाराष्ट्रात राष्ट्रीय महामार्ग करण्यात आले. हा राज्य मार्ग महामार्ग होता. महाराष्ट्रात फक्त तीन करण्यात आले. एक लातूरचा आणि दोन या धुळे लोकसभा मतदारसंघात. मी गडकरी साहेबांकडे बसून आग्रह करून हा राष्ट्रीय महामार्ग केला. तुम्ही सिमेंट सिमेंट कर राहिना, अगदी राष्ट्रीय महामार्ग तर होऊ द्या. मालेगाव अतिशय सुंदर रस्ता झालेला आहे.
आणि हाही रस्ता भाऊसाहेब सुंदर होईल, चार पाच वर्षात खराब होईल असं गृहीत धरू नका. एजन्सीकडे आपण चांगलं लक्ष देऊ, तुम्ही आम्ही सगळेजण. हाही अतिशय चांगला राहील, परंतु वरती मापदंड असतात. या रस्त्यावरची वाहतूक किती आणि त्याप्रमाणे सिमेंटचा करायचा का काय करायचा असा निर्णय घेतला जातो. आणि या येणाऱ्या काळात हा शंभर टक्के सिमेंटचा होईल. त्याच्या लागले ते इकडे शहात्तर कोटी, असं दोनशे शहात्तर कोटीचा हा रस्ता आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.